नमस्ते. गेल्या अनेक दिवसापासून धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वत्र मुसळधार पाऊस होतो आहे. याच्यामुळं भूम, परंडा, वाशी आणि कळंब आणि आपल्या तेरणा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला. त्या पुरामुळं खूप मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं. त्या ठिकाणी नुसतं शेतीचं नुकसान नाही झालं, तर त्या भागातली नदीलगतची जमीन वाहून गेली आणि ही जमीन वाहून जात असताना म्हणजे हा पुराचा तडाखा एवढा मोठा होता की शेतकऱ्यांची आतापर्यंत केलेलं कष्ट असेल, त्या ठिकाणी उभा केलेल्या फळबागा असतील, त्या ठिकाणी उभा असलेलं सोयाबीनचं पीक असेल, झाडं झुडपं असतील, ते सगळं त्या पुरासकट वाहून गेलं. अनेक वर्ष पिढ्यान पिढ्या कष्ट करणारा शेतकरी डोळ्यात देखत हे बघत राहिला. त्यांची जीवापाड प्रेम केलेली गुरंढोरं वाहून गेली. विषय एवढाच आहे की आज खऱ्या अर्थानं धाराशिव जिल्ह्याला मदतीची गरज आहे आणि ती मदत करण्यासाठी सर्वांनी तत्पर राहणं गरजेचं आहे. राज्य सरकारनं अतिशय तुटपुंज्या स्वरूपाची मदत जाहीर केलेली आहे, ज्याच्यामुळे त्या शेतकऱ्यांचा संसार हा कधीच उभा राहणार नाही. त्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं मदत करायची असेल तर त्यांना हेक्टरी 50,000 रुपये आर्थिक मदत आणि तीही सरसकट द्यावी, ही आमची काँग्रेस पक्षाच्या वतीनं सरकारला मागणी आहे. ज्यांच्या घरी एखादी व्यक्ती मेली आहे, पुरात वाहून गेलेली आहे, जे जे जनावर वाहून गेले शेतकऱ्यांची, त्या पशुधन आणि त्या मेलेल्या व्यक्तीच्या घरी व्यवस्थित मदत त्यांनी त्या ठिकाणी पोच करावी आणि ती कुठं 3 आणि 4 लाख स्वरूपाची नसावी, कारण की तेवढ्या पैशानं तर ती त्यांचं काहीच भरून येणार नाही, झालेलं नुकसान कधीच भरून येणार नाही, पण किमान त्यांना दिलासा दिला तरी या ठिकाणी मला वाटतं अपेक्षित आहे. काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही जिल्हाभर फिरत आहोत. शक्य आहे तिथं ज्या शेतकऱ्यांना थोडीफार जमीन आहे, अल्पभूधारक आहेत आणि ज्यांना कुठलाच आधार नाही, ज्यांच्या घरात पाणी शिरलंय, 1-2 एकर जमीन असेल, थोडीफार जनावर आहे, त्याचं नुकसान झालंय, त्यांना आम्ही प्रत्यक्ष स्वरूपाची मदत केली. आम्ही फार मोठं काम करतोय असं म्हणत नाही, पण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्या ठिकाणी उभा टाकतोय. धाराशिव जिल्ह्यातील दानशूर लोकांना या ठिकाणी मला विनंती करायची आहे, ज्यांना ज्यांना मदत करणं शक्य आहे त्या लोकांनी आज आपला जिल्हा पुराच्या तावडीत सापडलेला आहे, फार मोठ्या संकटात सापडलेला आहे आणि सबंध जिल्ह्यातलं महत्वाचं हातातोंडाला आलं सोयाबीनचं पीक हे आता गेल्याच जमा आहे, त्यांना मदत म्हणून आपण त्या ठिकाणी उभं टाकणं गरजेचं आहे. या ठिकाणी मला आवर्जून सांगावं वाटतं की आपल्या इथं तुळजाभवानी संस्थान आहे, त्या संस्थानांना आता मोठ्या प्रमाणात मदत करण्यात पुढाकार घ्यावा. या जिल्ह्यात मोठे मोठे कारखानदार आहेत, मोठे मोठे उद्योजक आहेत, मोठे मोठे दानशूर लोक आहेत, व्यापारी आहेत, त्यांनी आपल्या आपल्या परीनं जे जे शक्य आहे ती मदत तुमच्या परीनं त्या लोकांना करणं गरजेचं आहे. त्यांना किराणा सामान असेल, धान्य असेल, आरोग्याच्या समस्या असतील त्याच्यासाठी लागणारी मदत असेल, शैक्षणिक साहित्य असेल, या सर्वांसाठी उभं राहणं अतिशय गरजेचं आहे मला वाटतं.
2 ते 3 दिवसात आमच्या अजून काँग्रेस कमिटीच्या वतीनं आदरणीय विश्वजित कदम साहेब, आदरणीय बंटी पाटील साहेब यांनी त्या गरजूंना मदत पोच करण्याचं आश्वासन दिलं आहे. ती मदत आल्यानंतर आम्ही ती लोकांपर्यंत पोहोचूच, पण आजही आमचं मदत कार्य सुरू आहे. सर्वांनी पुढाकार घ्यावा. मला वाटतं सरकार रस्त्याच्या कामासाठी असेल, मोठमोठ्या विकास कामासाठी असेल, हजारो कोटी रुपये खर्च करते, पण आज पुरामध्ये सापडलेल्या लोकांसाठी, अतिवृष्टीमध्ये सापडलेल्या माझ्या शेतकरी बांधवांसाठी उभं टाकणं गरजेचं आहे. तिकडे हजारो कोटी खर्च आहे, आमच्या शेतकऱ्याला तुटपुंजी मदत इकडे तोंडावर पानं पुसल्यासारखी करताय. हा दुजाभाव कशासाठी? आणि तुम्ही ज्या ज्या वेळेस फिरायला आलात तुम्ही सुटाबुटा हात आलात. आमचा शेतकरी त्याची अवस्था तरी बघा. तुम्ही कॅमेरे घेऊन येता, लोक घेऊन येता, तिथली परिस्थिती बघा. फोटो काढण्याची तरी परिस्थिती आता त्या ठिकाणी शिल्लक आहे का? आणि तुम्ही मोठमोठ्या गप्पा करता, एकदा तरी तुम्ही त्या ठिकाणी धारस्य दाखवलं का? प्रत्यक्ष आल्यानंतर तुम्ही मदत जाहीर केली का? तुम्ही इथून जाता आणि तुम्ही विचार करून तुटपुंजी मदत जाहीर करता. ही शेतकऱ्याची शुद्ध फसवणूक आहे. या जिल्ह्यानं 93चा भूकंप सहन केला, या जिल्ह्यानं कोरोनासारखी महामारी सहन केली. त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार असतील, आमचे विलासराव देशमुख साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, यांनी मोठ्या प्रमाणात अतिशय ताकदीनं उतरून प्रत्यक्ष दिवसरात्र एक करून त्या संकटाला ते सामोरे गेले आणि तुटलेला शेतकरी परत उभा करण्याचं काम केलं. तसंच देवेंद्र फडणवीस साहेब करतील का, हा प्रश्न आमच्या जिल्ह्याच्या वतीने मी तुम्हाला विचारतो. तुम्ही फक्त नुसते दौरे करू नका, त्या प्रत्यक्ष शेतकऱ्यांना मदत करा, एवढंच मला या ठिकाणी आवाहन करायचंय. या जिल्ह्यातील सर्वांना मला विनंती करायची आहे, आपल्या परीनं नुसतं भूम, परंडा, वाशी, कळंब नाही तर इतरही तालुके आहेत, त्याही ठिकाणी आता घरांनी काही ठिकाणी पाणी शिरलंय. 1-2 एकर शेतकरी ज्याची शेती आहे त्याचं सोयाबीन हातातून गेलंय, त्यांना मदतीची आवश्यकता आहे. काही ना काही आपल्या पद्धतीने मदत होणं गरजेचं आहे. हा दानशूर जिल्हा आहे, कुणाच्या मदतीची वाट न पाहता आपण त्या ठिकाणी उभं राहावं, एवढंच या वतीनं सांगतो. धन्यवाद.